सभागृहात घाबरत नाही वाटच बघत होते तुमची ज्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या सहकारी सहकारी ज्या आहेत तई कायंदे यांनी एक विषय घेतला तो होता दिशा सालियनचा दिशा सालियनच्या वडिलांनी दस्तूर खुद्द तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी रीट पिटिशन दाखल करायचंय त्यांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती मी काय म्हटलं प्रत्येकाने आपापले मुद्दे मांडले मी काय म्हटलं एसआयटी स्थापन केलेली आहे त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे ही मी माझी भूमिका मांडली माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला की संजय राठोड वरती चित्रा वाघ यांनी काय केलं होतं अरे मी केलं जे मला करायचं होतं जे मला दिसलं जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी तुम्ही ते तोंड शिवून बसला होता तुम्ही घातला होता शेपूट मला बोलू द्या पूर्ण आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले हिंमत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना क्लीन दिली त्यांना हे फार हुशार आहेत सभापती महोदय हे अनिल परब फार हुशार आहेत फार मोठे विधीज्ञ आहेत हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते मी तर नवीन आहे त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर इथे काय करत असतील मला फक्त इतकं म्हणायचंय की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी दिलं कोपऱ्या कापऱ्यात नाही दिला अनिल परब मीडिया समोर दिलं तुम्ही ऐकलं नाही का मकाने उत्तर दिलं सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचा आणि महिलांवरती दादागिरी करायची मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिम्मत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली जर क्लीन चिट दिली नसती तर अ बोलू द्या मला अ बोलू द्या अरे 一的。 हिम्मत आहे तुमच्यामध्ये हिम्मत आहे का तुमच्यामध्ये सभापती महोदय मला विचारायचंय यांच्यात हिम्मत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावं मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते आहे माझा प्रश्न अनिल नाही त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलंय माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे का असे मशिलाने आलेलो नाही नाहीत हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिम्मत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना का घेतला त्याचा का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं काही नाही मिळालं आमच्या घरादारावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली